हिंदू वरून तांडव, rahul gandhi यांची modi संघावर टीका.
शिव जी कहते हैं डरो मत, डराओ मत, अभय मुद्रा दिखाते हैं, अहिंसा की बात करते हैं, त्रिशूल को जमीन में गाड़ देते हैं। और जो लोग अपने आप को हिंदू कहते हैं वो 24 घंटा हिंसा, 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 नफरत, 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 असत्य, सत्य, असत्य।
लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेते पदावरून rahul gandhi यांनी केलेल्या पहिल्याच भाषणामुळे सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये संघर्षाची ठिणगी पडली. भगवान शंकरासह आपल्या सर्व देवता आणि महापुरुषांनी सत्य व अहिंसेबद्दल आणि भय दूर करण्याबद्दल सांगितले आहे, परंतु जे स्वतःला हिंदू म्हणवतात ते फक्त असत्य बोलतात, हिंसा आणि द्वेष पसरवतात. तुम्ही भारतीय जनता पक्ष तर हिंदू नाहीतच, असा घणाघाती हल्ला लोकसभेतील विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी चढवला. या विधानावर खुद्द पंतप्रधान मोदींनी आक्षेप घेत संपूर्ण हिंदू समाजाला हिंसक ठरवले जात आहे असे प्रत्युत्तर दिले. हिंदू धर्म हा भाजपचा ठेका नाही, तसेच modi, भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजे हिंदू नाही, असा हल्लाबोल rahul gandhi यांनी केला. पुढील निवडणुकांमध्ये गुजरातमध्ये इंडिया आघाडी तुम्हाला हटवणार असा इशाराही rahul gandhi यांनी पंतप्रधानांना दिला. अयोध्येचे लोक भाजपवाल्यांनाही घाबरवतात. भगवान रामाची जन्मभूमी अयोध्येने भाजपला संदेश दिला आहे असे विधान rahul gandhi यांनी केले. असा हलकल्लोळ 2014 नंतर लोकसभेने प्रथमच अनुभवला. rahul gandhi यांनी भगवान शंकर, येशू ख्रिस्त, गुरु नानक, महावीर आदींची छायाचित्रे दाखवून त्यातील साम्यस्थळी असलेल्या अभय मुद्रेचा उल्लेख केला. त्यांनी केलेल्या शाब्दिक हल्ल्याने संपूर्ण मंत्रिमंडळ प्रचंड अस्वस्थ झाल्याचे दिसले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहासह केंद्रीय मंत्री व भाजप सदस्यांकडून rahul gandhi यांच्या भाषणात वारंवार अडथळे आणले गेले. मात्र त्यांना न जुमानता गांधी यांनी आपले भाषण पूर्ण केले. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर चर्चा होत आहे, त्याची प्रतिष्ठा राखा असे लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनीही rahul gandhi यांना सांगितले. तत्पूर्वी पंतप्रधानांनीही 2 वेळा हस्तक्षेप केला. तसेच तुम्ही rahul gandhi यांना जास्तच सवलत देत आहात असे अमित शहा यांनी बिर्ला यांना जाहीरपणे म्हटल्यावरही गदारोळ झाला. मोदींचा थेट देवाशी संपर्क असून ते अजैविक पंतप्रधान आहेत असे सातत्याने व्यक्तिगत स्वरूपाचे हल्ले चढवून rahul gandhi यांनी मोदींना अक्षरशः डिवचले. याच सोबत एका अग्निवीराचा जीव गेला पण त्याला हुतात्मा म्हटले जात नाही. अग्निवीर हा वापरा आणि फेका असा कामगार आहे असेही rahul gandhi यांनी आपल्या भाषणात म्हटले. यावर आक्षेप घेत युद्धादरम्यान अग्निवीर हुतात्मा झाल्यास कुटुंबियांना 1 कोटी रुपये तात्काळ दिले जातात. rahul gandhi यांना बहुधा याची जाणीव नसावी असे विधान संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी केले. नीट पेपर फुटीमुळे ज्या 2 कोटी तरुणांचे नुकसान झाले आहे त्यांना आपण सारे संसदेत चर्चेद्वारे दिलासा देऊया. आम्ही संसदेतून विद्यार्थ्यांना संदेश देऊ इच्छितो की या संसदेसाठी नीटचा मुद्दा महत्त्वाचा आहे. अरबपती लोकांना मदत करण्यासाठी नोटबंदी आणि जीएसटी कर प्रणाली पंतप्रधान नरेंद्र modi यांनी लागू केली. सूक्ष्म आणि लघु उद्योग देशाचा कणा आहे, त्यांना नोटबंदीने नष्ट करून टाकले. 2 कोटी बेरोजगार युवकांना नोकरी देण्याचे वचन मात्र पंतप्रधान नरेंद्र modi पूर्ण करू शकत नाहीत हे सिद्ध झाले आहे. शेतकऱ्यांना घाबरवण्यासाठी नरेंद्र मोदींनी 3 काळे कायदे आणले. खरं म्हणजे हे अडाणी आणि अंबानीच्या फायद्यासाठी काळे कृषी कायदे होते. भाजपाने शेतकऱ्यांना आतंकवादी म्हटले होते. शेतकरी हे विसरलेले नाहीत. शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव कायद्याद्वारे दिलाच पाहिजे यावर आम्ही कायम आहोत, असे वक्तव्य rahul gandhi यांनी केले. प्रतिकूल परिस्थितीत लढण्याची प्रेरणा मला भगवान शिवशंकराकडून मिळाली. अभय मुद्रा हे काँग्रेसचे प्रतीक असून ते निर्भयतेचे लक्षण आहे. ते भीती दूर करते आणि हिंदू, इस्लाम, शीख, बौद्ध व इतर धर्मही तीच शिकवण देतात, असे वक्तव्य rahul gandhi यांनी केले. नरेंद्र modi राष्ट्रीय स्वयंसेवक संघ व भाजप म्हणजेच सारा हिंदू समाज नव्हे. मी भगवान महादेवाप्रमाणे विष पिऊन निळकंठ झालो आहे, असे लोकसभेचे विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी सांगितले. लोकशाही आणि राज्यघटनेने मला विरोधी पक्षनेत्यांचे म्हणणे गांभीर्याने ऐकण्यास शिकवले आहे, मात्र संपूर्ण हिंदू समाजाला हिंसक म्हणणे गंभीर आहे, असे पंतप्रधान नरेंद्र modi यांनी सांगितले.